आताच्या घडीची मोठी बातमी. भाजपमध्ये मोठी फाटाफूट. विशाल पाटलांसाठी भाजपच्या नगरसेवकांनी दिला तडकाफडकी राजीनामा. लोकसभा निवडणुकीत आता खूपच रंगत भरू लागली आहे. प्रथमतः संजय काका पाटील यांच्यासाठी सोपी वाटणारी निवडणूक विशाल पाटील यांच्या बंडखोरीमुळे अटीतटीची झाली आहे. विशाल पाटील यांनी बंडखोरी केल्यामुळे त्यांना अनेकांचा पाठिंबा मिळू लागला आहे. भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांना पक्षांतर्गत विरोध मोठ्या प्रमाणावर असल्याचे दिसत आहे. चार नगरसेवकांनी तडकाफडकी भाजप पक्षाचा राजीनामा देऊन विशाल पाटील यांना पाठिंबा दिल्यामुळे भाजपमध्ये खळबळ उडाली आहे. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा या चारही नगरसेवकांनी उघड प्रचार सुरू केल्याचे दिसत आहे. त्यामुळे आता विशाल पाटील यांची ताकद वाढल्याचे दिसत आहे. या नगरसेवकांच्या पक्षाविरोधी कारवाया पाहून त्यांच्यावर कारवाईसाठी पक्षश्रेष्ठींकडे अहवाल पाठवला होता. त्यापूर्वीच त्यांनी भाजप पक्षाचा राजीनामा दिला. संदीप आवटे, निरंजन आवटे, आनंदा देवमाने आणि शिवाजी दुर्वे अशी या चार नगरसेवकांची नावे आहेत. भाजपला पडलेल्या खिंडारामुळे संजय पाटील गटात अस्वस्थता निर्माण झाली आहे.